नमस्कार भगिनींनो, अखेर बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बऱ्याच महिलांना तीन हजार रुपयाचा हा पहिला आणि दुसरा एकत्रित हप्ता आज मिळाला आहे आणि आजपासून येणाऱ्या सतरा तारखेपर्यंत शासनाकडून सर्व पात्र आणि अर्ज मंजूर झालेल्या महिलांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात येणार आहेत. अशा प्रकारचा हा मेसेज आहे, तुम्ही पाहू शकता. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे पैसे जमा झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, your account has been credited in rupees three thousand on fourteen August two thousand twenty four. अशा प्रकारे बऱ्याच महिलांच्या खात्यांमध्ये आज तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि तुमच्या खात्यात जर अजून ते जमा झाले नसेल तर काळजी करायची काही आवश्यकता नाही. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुमच्याही खात्यात हे सर्व पैसे जमा होणार आहेत. राज्य शासनाचं त्यावरती काम चालू आहे आणि जर तुमचे अर्ज सतरा ऑगस्टच्या पूर्वी जर सबमिट झाले नाहीत किंवा जे अप्रूव्ह झाले नाहीत तरी तुम्ही काळजी करायची नाही, कारण की मुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी जाहीर केलेलं आहे की जर तुमचे अर्ज प्रक्रिया संपण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत जर मंजूर झाले तर येणाऱ्या पुढील महिन्यात दीड हजार दीड हजार दीड हजार अशा प्रकारे एकत्रित साडेचार हजार रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. तर नक्कीच ही राज्यातील महिलांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.